नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कोकमची सोलकढी बनवतोय. आरोग्यदायी, पित्तनाशक, पाचक अशी ही कोकमाची सोलकढी. अगदी विकतच्या सोलकढीसारखा एकदम गुलाबीसर रंग येण्याकरता एक साहित्य वापरलंय, ज्यामुळे आपल्या सोलकढीला अगदी नैसर्गिकरित्या गुलाबी रंग येतो. सुरुवातीलाच कोकम सोलकढी बनवण्याकरता जे साहित्य लागतंय ते तुम्हाला मी सांगते. अर्धी वाटी कोकम, साधारण 10 ते 12 कोकम अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचं किंवा मग तुमच्याकडं कोकमाचा आगळ असेल तर ते देखील चालेल. इकडे पाव चमचा जिरे घेतलेत, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, 3 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात, एक हिरवी मिरची, थोडीशी तिखट आहे त्याच्यामुळे एकच घेतली, एक मध्यम आकाराच्या बीटाची साल काढून त्यातील पाव हिस्सा कट करून घेतलाय. तर या बीटामुळे आपल्या सोलकढीला एकदम नॅचरल असा गुलाबी रंग येतो. तसेच एक मध्यम आकाराचा नारळ एकदम बारीक स्लाइसमध्ये असा कट करून घेतलाय. या व्यतिरिक्त लिंबू रस आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. सुरुवातीलाच मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये कापून घेतलेला ओला नारळ घालायचा. यामध्येच बीट, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं घालून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न घालताच एकदा असंच फिरवून घ्यायचं. यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं. पाणी थोडंसं कमी वाटतंय त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालून हे आता मिश्रण आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडं जास्त पाणी घातलं तरी देखील चालेल, कारण सोलकढी थोडीशी पातळच असते. आता ही सोलकढी गाळण्याकरता एक मोठं बाऊल घेतलंय, त्यावरती मोठ्या आकाराची चाळणी ठेवली, यावरती वाटलेलं हे मिश्रण घातलंय. आता इथे दाखवल्याप्रमाणे पळीच्या मदतीने असं प्रेस करून यातील पाणी आणि नारळाचा चोथा हा वेगवेगळा करून घ्यायचा. म्हणजेच यातील जी सोलकढी आहे ती आपल्याला प्रेस करून करून खाली गाळून घ्यायची आहे. तर पळीने व्यवस्थित प्रेस करता येत नसेल तर अशा पद्धतीचा पोहे खायच्या चमच्याने देखील तुम्ही प्रेस करून व्यवस्थित यातील पाणी गाळून घेऊ शकता. तुमच्याकडे जर अशा मोठ्या प्रकारची गाळणी नसेल तर तुम्ही एखादा सुती कॉटनचा कपडा घेऊन त्यावरती ही सोलकढी गाळून घेऊ शकता. तर या पद्धतीने सर्व सोलकढी गाळून घेतली. आता हा जो वरचा चोथा आहे हा पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. परत एकदा हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे. त्याकरता परत यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं किंवा यापेक्षा जास्त पाणी घातलं तरी देखील चालेल. आता हे सुद्धा एकदम बारीक वाटून चाळणीवरती गाळून घ्यायचं.
ही स्टेप आपल्याला एकूण 3 वेळा करायची. आता पुन्हा एकदा याचा हा चोथा निघालाय, हा परत एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी घालून वाटून घ्यायचा आणि पुन्हा एकदा हा गाळून घ्यायचा. तर बघा, 3 वेळा नारळ वाटून हा गाळून घेतलाय. शेवटी असा हा नारळाचा चोथा राहिलाय. याला काही चव नसते, त्यामुळे हा फेकून द्यायचा. आता ही जी सोलकढी आहे यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये तुम्ही सैंधव मीठ देखील वापरू शकता. कोकम भिजत ठेवलेलं अर्धा तास होऊन गेले, तर याचं आपल्याला पाणी बनवून घ्यायचं आहे. त्याकरता आता हे कोकम असे पिळून घ्यायचे. गरम पाण्यात जर कोकम भिजत ठेवलं तर याचं आगळ हे जास्त प्रमाणात निघतं. हे पिळून घेतलेलं कोकम एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं कोकम देखील याच पद्धतीने असं पिळून यामधील आगळ वेगळं करायचं. रेडीमेड कोकमाचं आगळ मिळतं, जर ते तुमच्याकडं असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. या कोकमाला आमच्या इकडे आमसूल म्हणतात. तर आता ही जी पिळून घेतलेली कोकम आहेत ही फेकून द्यायची नाहीत, अशीच फ्रीजमध्ये ठेवायची आणि कुठलीही आमटी बनवली तर त्यामध्ये घालायची. छान असं कोकमाचं पाणी तयार झालंय, म्हणजेच आगळ तयार झालंय. आता हे आगळ सोलकढीमध्ये घालून घ्यायचं. आता पळीच्या मदतीने सोलकढी छान अशी हलवून घेऊया. यातील घातलेलं मीठ आणि कोकमाचं आगळ छान असं यामध्ये मिक्स करून घेऊयात. यावेळेस जर ही सोलकढी तुम्हाला एकदम घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी ॲड करू शकता. मला काही इथे पाणी ॲड करायची गरज वाटत नाही. आता पुन्हा एकदा ही सोलकढी बारीक गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायची. सुरुवातीला आपण मोठ्या गाळणीच्या मदतीने ही सोलकढी गाळून घेतली. त्यामध्ये थोडाफार नारळाचे कण जातात, त्यामुळे पिताना ते दाताखाली येतात. त्यामुळे पुन्हा एकदा बारीक आपली चहाची गाळणी आहे त्याने ही गाळून घ्यायची. चहाच्या गाळणीने गाळल्यामुळे तर इथे तुम्ही पाहू शकता असे थोडेफार हे जे बारीक कण राहतात हे पण गाळून निघतात. आता यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तर आता ही सोलकढी पुन्हा एकदा आपण हलवून घेऊयात. तर यामध्ये लिंबू रस घालायचं राहिले तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घेऊया. लिंबू रसामुळे आपल्या सोलकढीला एक अशी चटपटीत अशी चव येते आणि पचायला देखील हलकं होतं. तर आपली ही सोलकढी पिण्यासाठी तयार आहे. पिण्यापूर्वी ही सोलकढी तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवू शकता किंवा तुम्हाला नसेल थंड प्यायचं तर तुम्ही अशीही प्यायला घेऊ शकता. सोलकढी बनवायला जास्त वेळ लागत नाही किंवा याला जास्त साहित्य देखील लागत नाही, त्यामुळे ही सोलकढी तुम्ही नक्कीच घरी बनवून पहा. ही सोलकढीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.